जय श्री महाकाल, अलक आदेश, नमो आदेश. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करतो की स्वस्थ असाल आणि खुश असाल. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे का काही आपल्या ज्या ग्रुपला लोकं जुळलेले आहेत त्यांनी मला प्रश्न केला की गुरुजी दिवाळी जवळ येत आहे आणि दिवाळीसाठी काहीतरी मंत्र किंवा कुठली तरी साधना आम्हाला द्या. म्हणलं बाबा ठीक आहे, चला काही काहीतरी नवीन विशेष घेऊन येऊया. अगर आपल्यापासनं तुम्हाला जर आपल्या चॅनलवरती तुम्हाला योग्य अशी साधना भेटणार, योग्य असाच मंत्र भेटणार. तसं मी मंत्र किंवा कुठलीही साधना सार्वजनिक करत नाही, ठीक आहे. फक्त मी त्या साधनेबद्दल तुम्हाला सांगतो की हे साधना अशा प्रकारे केल्या जाऊ शकते, या साधनेने असं तुम्हाला भेटू शकते, या साधनेने तुम्हाला काय भेटणार किंवा काय नुकसान होऊ शकते, ठीक आहे. <clears throat> साधना तुम्हाला करायची असली तुम्हाला कॉन्टॅक्ट करावंच लागणार, ठीक आहे. आणि जो व्यक्ती तुम्हाला डायरेक्ट यूट्यूबवर सार्वजनिक करून देत आहे ते व्यक्ती मला तरी असं वाटते की ते मंत्र किंवा ते साधना काम करत नाही, कारण की साधना मंत्र हे गुप्त गोष्टी आहेत आणि ह्या गुप्तच राहिल्या पाहिजेत, ठीक आहे. गुरु आणि शिष्य परंपरेनेच हे केल्या जाते. आणि पहिल्या काळातले जे गुरु होते, जुने गुरु होते, ते गुरु काय करायचे, तुम्हाला अमोरासमोर बसवून मंत्र शिकवायचे, एक एक वर्ड म्हणा किंवा पूर्ण मंत्र म्हणा, बसवून शिकवायचे, लिहून पण नाही द्यायचे त्यावेळेस, ठीक आहे. कारण की मीच एक आमचे आजोबा होते त्यांच्याजवळ मंत्र शिकलो, काही जुन्या जमान्यातले मंत्र होते त्यांच्या वेळेसचे, तर त्यांनी मला कधीही लिहून मंत्र कुठलाच दिला नाही. त्यांनी मला शेतामध्ये नेलं, शेतामध्ये नेऊन अशा ठिकाणी बसवलं जिथं कोणी जवळपास नाही, जवळपास नाही आणि तिथं त्यांनी अमोरासमोर बसून मला ते मंत्र कंठस्थ करून दिले, पाठ करून दिले. त्याच्यामागचं मेन कारण काय आहे, उद्देश काय आहे असं करायचं, की त्यांचं असं म्हणणं होतं का कुठलाही मंत्राचा शब्द जर का कोणी ऐकला बघ तर त्या मंत्राचं खंडन होऊन जातो, तो मंत्र काम करत नाही. तर तुम्ही मला सांगा की जर यूट्यूबला किंवा असे तुम्हाला स्क्रीनवरती जर लोक कुठले मंत्र किंवा कुठली साधना हे करा बाबा ते करा, असं आहे तसं आहे, हे त्यांच्या फक्त फेमस व्हायसाठी म्हणा किंवा त्यांचं नाव व्हायसाठी म्हणा एवढंच आहे, दुसरं काही नाही. त्या मंत्रांनी कुठलीही तुमची साधना सिद्ध होऊ शकत नाही. हां, कुठले कुठले गुरु आहेत, आणि मी असं नाही म्हणत आहे की पूर्ण टोटलच काही काम करत नाही, पण काही मंत्र असे आहेत जे जनकल्याणासाठी, सर्व लोकांच्या हितासाठी जे सार्वजनिक ऑलरेडी आहेत ते मंत्र सार्वजनिक करू शकता, ठीक आहे. जे साधना सर्वांच्या हितासाठी आहे, जे साधना सर्वांच्या सुखासाठी आहे ते साधना पण सार्वजनिक करू शकता.
पण ज्या गुप्त साधना आहे, शक्ती प्रत्यक्षीकरण करायची साधना आहे किंवा कुठले मंत्र जे उग्र मंत्र आहेत, कुठले खूप तीव्र मंत्र आहेत, ते मंत्र तुम्ही असे सार्वजनिक करू शकत नाही. ठीक आहे. ज्या पद्धतीने मला मी शिकलो, ज्या माझ्या गुरुनी मला जसं शिकवलं त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगत आहे. बाकी तुम्हाला कसं करायचं आहे, कुठले व्हिडिओ बघायचे आहेत किंवा कुठल्या यूट्यूबवरून तुम्हाला मंत्र घेऊन काम करायचं आहे, तुम्ही करू शकता. माझ्या चॅनलवरती तुम्हाला कधीही सार्वजनिक मंत्र जो आहे तोच भेटणार. ठीक आहे. माझे दोन चॅनल आहेत, एक हिंदी व्हर्जनमध्ये चॅनल आहे, त्याचं शाबरी अघोर तंत्र हे नाव आहे. आणि हे जे चॅनल आहे हे चॅनल फक्त महाराष्ट्रांच्या लोकांसाठी मी केलं, कारण की मला काही मेसेज आले होते की गुरुजी आम्हाला हिंदी कळत नाही, काय करायचं, तर त्याच्यावरती काय उपाय करायचा होता, हा उपाय विचार केला आम्ही की बाबा एक चॅनल आपल्याला आणखीन क्रिएट करायचा आहे. मी जास्त व्हिडिओ कधीही टाकत नाही, पण आता रेग्युलर करावं लागणार किंवा लोकं जोडायचे आहेत आपल्याला, त्यामुळे टाकूया आता, कारण की टाईम भेटत नाही जास्त व्हिडिओ शूट करायचा किंवा बनवायचा, आणि त्या कारणामुळे जास्त व्हिडिओ आपण देत नाही. आता तुम्ही बघू शकता याच्या या चॅनलला पण काहीतरी सहा ते सात महिने झाले आणि चार किंवा पाच व्हिडिओ मी टाकले आहेत त्याच्यावरती नाही. तर चला व्हिडिओ लंबा न करता तुम्हाला मेन टॉपिक आजचा जो आहे त्याच्यावरती बोलूया. जे आहे ते तर ठीक आहे, ज्याला जसं करायचं आहे तसं तो करू शकते. कोणाच्याही हाताला किंवा तोंडाला आपल्याला कुलूप किंवा बांधता येत नसते. ठीक आहे. कोणाच्या विचाराला आपण रोखू शकत नाही. तुमचा विचार कसा आहे याच्यावर डिपेंड करते, माझा विचार कसा आहे त्याच्यावर माझं डिपेंड करते. ठीक आहे. तर आजची जे साधना आहे जे दिवाळीच्या दिवशी करायची आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. ते साधना अशी आहे का जे लोक खूप मुंज्यासाठी फिरत आहेत, सवाशीन जागवण्यासाठी फिरत आहेत, पैशांची बारिश करायसाठी फिरत आहेत, काही लोक धन काढायसाठी फिरत आहेत. ठीक आहे. तर या सर्व गोष्टी करून जर काही तुम्हाला भेटत नसेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. तर ते संपर्क का करायचा, तर मी तुम्हाला एक दिवसीय साधना देणार, ते दिवाळीच्या दिवशी किंवा होळीच्या दिवशी, दोनच दिवस ते साधना राहते. ठीक आहे. आणि ते साधना कुठली, तर ते साधना दोन प्रकारची आहे. एक आहे जे म्हणजे दोन साधना म्हणजे दोन मंत्र दिले जातात, त्यातली तुम्हाला कुठली करायची आहे हे तुम्ही मला सांगसाल त्यावेळेस मी तुम्हाला तसं त्याचं मार्गदर्शन करणार. एक आहे जे तांदूळ वड्याची आहे, ज्याला खिचान विद्या म्हटलं जाते, ज्याला वडल्या जाते, जे पहिल्या जुन्या काळामध्ये लेडीज ज्या बाया होत्या आई बहिणी आई जे बी होत्या त्यांच्याकडे ही विद्या जास्त असायची. एक फणी राहते, पंचधातूची फणी बनवल्या जाते. जसं आताचे आपण कंगव्याने जे डोकं विचारतो किंवा फणीने जे डोकं विचारतो तशाच प्रकारे एक पंचधातूची फणी बनवल्या जाते आणि तो एक मंत्र राहते. चार मंत्र राहतात त्याचे. तर चार मंत्राचा एक मंत्र लास्टला तयार होतो. पहिला मंत्र तुम्हाला रुईच्या झाडाखाली जाऊन बोलावं लागणार, तिथं सिद्ध करावं लागणार. हे एकाच दिवसात करावं लागणार. एक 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 माळीचं मंत्र जास्त नाही आहे, तिथं करावं लागणार. तिथून तुम्हाला हनुमानजीच्या मंदिरात जावं लागणार, हनुमानजीच्या मंदिरात एक माळ सिद्ध करावं लागणार. तिथून एक एक जागा आणखी नाही, त्याचं मी नाव नाही सांगू शकत, तिथं जावं लागणार. आणि रात्री एक शमशानमध्ये जाऊन सिद्ध करावं लागणार. असं करून ते फणी सिद्ध होते आणि चारही मंत्राची एक एक लाईन घेऊन एक मंत्र तिथं तयार होतो. तो कुठली लाईन त्यातली काढून मिक्स करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार. तर तो एक मंत्र तयार होतो आणि त्या शमशानमध्ये ते फणी सिद्ध होते. ज्यावेळेस तुम्हाला कुठल्या मा समजून घ्या, या घरामध्ये अनाज आलं किंवा चांगले पक्वान आले आहेत आणि त्यांनी खाल्ले नाही, तिथं ठेवून दिलेले आहेत, तुम्हाला ते दिसले, तुम्हाला ते पाहिजात, तुम्हाला खायचे आहेत, तर तुम्ही सात दाणे असतात तांदूळाचे, ते सात दाणे बी काहीतरी विधीनं सिद्ध करून दिल्या जातात तुमच्याकडे. ते तुम्ही एका लाईनला ठेवायचे आणि जे फणी आहे हे डोक्यावरून एक बार विसरून त्याला असं ओढून घ्यायचं, ते बरोबर असं चालत चालत येऊन जाणार तुमच्याजवळ. त्या घराच्या व्यक्तीच्या घरामधलं जे अनाज आहे ते तुमच्या घरामध्ये येऊन जाणार. म्हणजे याच्यावरून समजून घ्या, हे काम गोडाऊन ट्रान्सफर वगैरे जे लोकांना कामं करायचे आहेत त्याच्या कामाचं येते. ठीक आहे. कुठले नोटा वळायच्या आहेत, कुठलं काही काही काय जे आहे लोकांना ते मला एवढं मला नाही करायची गरज, पण तुमच्या लोकांच्या फरमाईशीवरती मी तुम्हाला देत आहे. दुसरी आहे, हे चांगली साधना आहे, लोकांचं जनकल्याण करून तुम्ही काय दोन पैसे घ्यायचे ते घेऊ शकता. पैसे तर मी घेतो, मी फ्री करत नाही. आणि हे पण मी जे then आता जे बोलत आहे, जी मंत्र देणार किंवा साधना, हे फ्री नाहीत. फ्रीवाला व्यक्ती मला मेसेज करू पण नका, मी त्या व्यक्तीला देणार नाही. याची जो शुल्क आहे तुम्ही मेसेज करून मला विचारू शकता, गुरुजी असा असा व्हिडिओ बघितला, याचा शुल्क काय आहे, मी तुम्हाला एकाच शब्दात सांगणार, एवढा शुल्क आहे. तुम्हाला पटला तर समोरचा मेसेज करायचा, नाही पटला नाही करायचा. ठीक आहे. तर दुसरी साधना अशी आहे की जे चिंचीचं झाड राहते, ज्याला हिंदीमध्ये इमली का पेड किंवा आपण मराठीमध्ये चीच चिचीचं झाड म्हटलं जातो. ठीक आहे, चिंचीचं झाड, त्याच्या खाली किंवा बोर, हिंदीमध्ये बेर, मराठीमध्ये बोर, बोरीच्या झाडाखाली, या दोनपैकी एक कुठलंही झाड तुम्ही घेऊ शकता.
झाडाच्या खाली बसून तुम्हाला ते साधना करायची असते. हे रातची साधना राहणार आणि याच्यामध्ये तुम्हाला काय सामग्री लागणार किंवा काय, तर हे पण तुम्हाला मेसेजवर भेटणार, पण थोडक्यात मी तुम्हाला सांगून देतो. याच्यावरती तुम्हाला दुपारी बारा ते एकच्या दरम्यान जाऊन त्याला आमंत्रण देऊन यायचं आहे. आमंत्रणाचे मंत्र वगैरे पण तुम्हाला भेटतील. आणि आमंत्रण देऊन आल्यानंतर तुम्हाला रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत तिथं पोहोचायचं आहे. तिथं पोहोचल्यानंतर दहा वाजेपर्यंत, दहा वाजतापासनं ते साधना सुरू करायची आहे. दहा वाजतापासनं ते साधना सुरू झाल्यानंतर तुम्हाला त्या साधनेमध्ये रात्री बारा वाजून वीस मिनटं किंवा साडेबारापर्यंत ते साधना सिद्ध होऊन जातो. ठीक आहे. शक्ती तुमच्या समोर येऊन जातं. शक्ती समोर आल्यानंतर तुम्हाला वचन घ्यायचे असतात. वचन घेतल्यानंतर ते शक्ती तुमच्या संग एक तुम्ही जिथपर्यंत जिवंत आहात तिथपर्यंत राहते. त्याच्यापासून नुकसान तुम्हाला काहीच नाही त्या शक्तीपासनं, कारण की ते शक्ती जे आहे ते जे झाडाखाली तुम्ही जे साधना केली ते झाडच तुम्हाला सिद्ध होतो. ठीक आहे. सांगायचं सरळ तात्पर्य हे की ते झाडच तुम्हाला सिद्ध होतो आणि त्या झाडामध्ये जो जीव आहे तो तुमच्या सावलीच्या रूपामध्ये तुमच्या संग चालते. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे का कुठलीही बिमारी पाहिल्यानंतर तुम्हाला ते झाड डायरेक्ट सांगतं की या या वनस्पतीचा रस किंवा या या वनस्पतीची जडी आणून त्याची पावडर बनवून किंवा रस.